नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. मित्रांनो, आज आपण एक महत्वाचा असा व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे UDISE plus याच्यामध्ये स्टुडंट प्रमोशन कसं करायचं. 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये स्टुडंट प्रमोशन करणं आवश्यक आहे, प्रत्येक वर्षीच करणं आवश्यक असतं. UDISE जी काही आहे ते केंद्राच्या अंडरमध्ये असणारं Department of School Education and Literacy, Ministry of Education, Government of India यांच्या अंतर्गत ही जी काही प्रणाली आहे ती काम करत असते. आणि म्हणून ज्यावेळेस विद्यार्थी इतर शाळांमध्ये जातात तेव्हा तिकडे त्या शाळांमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी अगोदर आपल्या शाळेमध्ये त्याला प्रमोट करणं आवश्यक आहे. पुढच्या वर्गात त्याला पाठवणं गरजेचं आहे, त्याला स्टुडंट प्रमोशन असं म्हटलं जातं. तर हे स्टुडंट प्रमोशन कसं करायचं ते आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा. तर बघूया मित्रांनो, स्टुडंट प्रमोशन कसं करायचं. अगोदर गुगलवर जायचं. गुगलवर जाऊन आपल्याला स्टुडंट UDISE plus असं टाकल्यानंतर बघा ही पहिलीच अधिकृत अशी वेबसाईट दिसते आहे UDISE plus. त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला Student Database Management System SDMS अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. याच्यामध्ये आपल्याला सिलेक्ट स्टेट लॉग इन, आपल्याला लॉग इन स्टेट टाकायचं महाराष्ट्र. महाराष्ट्र टाकल्यानंतर गोवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर मग जो काही लॉग इन ID password असेल आपल्या संबंधित शाळेचा तो टाकल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होतं. इथं ऑलरेडी या शाळेचा लॉग इन ID password टाकलेला असल्यामुळे डायरेक्ट पेज ओपन झालं. याच्यामध्ये करंट अकॅडमिक इयर म्हणजे 24-25 याला क्लिक करायचं, कारण आपण आता 24-25 मध्ये आहोत. आता या ठिकाणी अशा प्रकारचं पेज दिसेल, तुमच्या शाळेचं नाव, UDISE number, मुख्याध्यापकांचं नाव सगळं काही दिसेल. इथं या क्लोजला क्लिक करून ही विंडो क्लोज करायची आणि बाजूलाच डाव्या हाताला प्रोग्रेसिव्ह ऍक्टिव्हिटी दिसतंय बघा, त्या प्रोग्रेसिव्ह ऍक्टिव्हिटीला क्लिक करायचं. प्रोग्रेसिव्ह ऍक्टिव्हिटीला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर दिसेल. याच्यामध्ये तुम्ही गोला क्लिक करा. गोला क्लिक केल्यानंतर बघा या पद्धतीचं पेज पुन्हा तुमच्या समोर दिसेल. याच्यामध्ये क्लास सिलेक्ट करा, सेक्शन सिलेक्ट करा आणि गो म्हणा.
गो म्हटल्यानंतर बघा, या पद्धतीचे विद्यार्थ्यांची माहिती, म्हणजे त्या वर्गाच्या विद्यार्थ्यांची माहिती तुमच्या समोर दिसेल. आता इथं बघा, स्टुडंट क्लास आहे, सेक्शन आहे, विद्यार्थ्यांची सगळी काही माहिती समोर दिसते आहे. याच्यामध्ये या विद्यार्थ्याचा, स्पेसिफिक विद्यार्थ्याला हे प्रोग्रेसिव्ह स्टेटस, त्याला प्रमोट केलेलं आहे का, चार पाच ऑप्शन येतील, त्याच्यापैकी योग्य तो ऑप्शनला क्लिक करा. त्याचे मार्क भरा, या वर्षात त्याला किती टक्के मिळाले ते भरा. त्याचे number of days school attended, किती दिवस त्याने शाळा अटेंड केलेली होती 23-24 मध्ये ते लिहा. आत्ताचं स्कूलिंग स्टेटस काय आहे, याच वर्गामध्ये शिकतो आहे का पुढच्या वर्गात पाठवला गेला, याचे इथं जे काही ऑप्शन येतील त्याच्यापैकी योग्य तो ऑप्शनला क्लिक करा. आणि त्याच्यानंतर आता हे बघा, शेवटी ऍक्शन आहे शेवटचं, इथं अपडेट म्हणा. अपडेट या बटनावर क्लिक केल्यानंतर शेवटी अशा प्रकारचा ग्रीन कलर मध्ये डन होईल, तेव्हा तो विद्यार्थी प्रमोट झाला असं समजायचं. या प्रत्येक वर्गाच्या खाली इथं तुम्ही स्क्रोल स्क्रोल केलं तर खाली फायनलाइज येतं, मात्र ते फायनलाइज बटनवर क्लिक करू नका. प्रत्येक वर्गाने, ज्या त्या वर्गाने फक्त आपले स्टुडंट अशा पद्धतीने अपडेट केल्यावर डन असा मेसेज इथं दिसेल ग्रीन कलर मध्ये. तुमच्या वर्गातले झाल्यानंतर, म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वी असेल तर 11वी, 12वी, अशा सगळ्या वर्गांचे झाले तर त्याच्यानंतर मग आपल्याला फायनलाइज करायचं आहे. बघा, इथं दिलेलं, after updating and finalizing the data for each class and section, user should click on the finalize button. After that, user should move to the finalize progression page and click on the submit button in order to complete the progression activity. म्हणजे प्रत्येक वर्गाचं प्रमोशन झाल्यानंतर फायनलाइज बटन दाबू नका. संपूर्ण शाळेचं प्रमोशन झालं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी फायनलाइजला क्लिक करा. तोपर्यंत फायनलाइज क्लिक करायचं नाही, नाहीतर पुन्हा प्रॉब्लेम येऊ शकतात. एकदा जर तुम्ही फायनलाइज क्लिक केलं, एका वर्गाचं झालं समजा आणि तुम्ही फायनलाइजला क्लिक केलं, तर मग संपूर्ण स्कूल फायनलाइज झाली असा त्याचा अर्थ होतो आणि तुम्हाला नंतरचे कोणताच वर्ग, कोणताच मुलगा, त्याचं स्टेटस डन येणार नाही, त्याला तुम्हाला प्रमोट करता येणार नाही. तर या पद्धतीने प्रत्येक वर्गाने फक्त अपडेट करून प्रमोशन करून घ्या आणि सगळे वर्ग झाल्यानंतरच फायनलाइज एकदाच बटन क्लिक करावं लागतं, त्यानंतर तुम्ही ते फायनलाइज करू शकतात. ठीक आहे मित्र, माहिती आवडल्यास निश्चित लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी थांबूया. पुन्हा नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत, तोपर्यंत थांबतो. Thank you.